आपल्या महाराष्ट्रातली ऊसाला पाणी देण्याची जी काही पद्धत आहे, आता ही इकडं नदी आहे आणि ह्या नदीला पाणी जायला म्हणजे ऊसाच्या ह्याच्यात दिलेलं पाणी आहे. पूर्ण रान तुंबाडा होऊन जे आहे ते अशा पद्धतीने हे सगळं म्हणजे माणसाला चालता सुद्धा येऊ नये अशा पद्धतीची ही परिस्थिती आहे. आणि आपण आता ए I artificial intelligence तंत्रज्ञानाकडे जातोय. बघा रानात तुंबाडा झाल्यावर इथून सुद्धा चालता येणार नाही, असं इथून तिथून सगळं पाणी म्हणजे मुळ्या आणि हे जे म्हणतो आपण पन्नास टक्के हवा पन्नास टक्के पाणी, त्याचं तर ह्याला सगळा अश्व लावला ह्यानी. गाडी सुद्धा येऊन दुसऱ्या शेजाऱ्या शेतकऱ्याची इव्हन ह्यांची स्वतःची सुद्धा. ही सिस्टीम आहे पाणी देण्याची आपल्या इकडं.